पहिल्या भारतीय स्त्री शिक्षिका सावित्रीबाई फुले. पहिली मुलींची शाळा बुधवार पेठेतील भिडेवाड्यात जरी सुरू झाली असली तरी महात्मा फुलेंनी पहिला स्त्री शिक्षणाचा प्रयोग आपल्या शेतात आंब्याच्या झाडाच्या छताखाली जमिनीवरील मातीला पाटी करून झाडाच्या फांदीची अर्थात काडीची लेखणी करून कडाईचं क नाही तर कपाशीचं क, उखळाचं उ नाही तर ऊसाचं उ अशा शेतातील वनस्पती, फुलझाडे इत्यादींची नावे लिहिण्यापासून दैनंदिन वाक्यरचनेला सुरुवात झाली. आणि विद्यार्थिनी होत्या सावित्रीमाई आणि सगुणाई. सकाळपासून जेवणाच्या वेळेपर्यंत काम आणि विश्रांतीच्या वेळी आंब्याच्या झाडाखाली शाळा असा हा प्रयोग यशस्वी ठरला आणि फुलेंना वाट मिळाली. सावित्रीमाईच्या कार्याचा आरंभ झाला. सावित्रीमाई भारतातल्या पहिल्या भारतीय स्त्री शिक्षिका म्हणून उदयास आल्या. ज्योतिबा फुले म्हणजे कल्पक शिल्पकार, आदर्श पती, जिवलग मित्र आणि वंदनीय गुरु या भूमिकेतून त्यांनी सावित्रीमाईंना शैक्षणिक व सामाजिक सेवा कार्याची प्रभावीपणे प्रेरणा दिली. स्वकीयांबरोबर समाजाचा अर्थात भटांचा प्रखर विरोध. फुलमाळ्याच्या बाईने शिक्षका म्हणून मुलींना शिकवावे म्हणजे देवदारातून प्रलय येणार. देवदारातून प्रलय तर आला नाही, पण पुण्याच्या भटांच्या पोटात प्रलय मात्र नक्की आला. धर्मबुडवी, सटवी असे शिव्याशाप देऊन सावित्रीमाईंची नालसकी त्यांनी सुरू केली. सावित्रीमाई शाळेत चालल्या की कित्येकांनी शेण आणि दगड मारण्यात पुण्याई खर्च केली. पुणे इतक्यावर थांबणार नव्हतं. ज्योतिबांच्या वडिलांचे कान भरण्यात आले. कुळाची अब्रू जाईल, अहो कुठे फेडाल हे पाप, असं तसं सांगून ज्योतिबा आणि सावित्रीमाईला घराबाहेर काढण्यात भटांना यश आलं. गोविंदराव मनातून त्यांना काढत नव्हते, पण घरातून बाहेर काढणं हा त्यांचा नाईलाज होता. स्त्रियांच्या व शूद्र अतिशूद्रांच्या शिक्षणास वाहून घेऊन सावित्रीमाईंनी नव्या कार्यास, नव्या युगास सुरुवात केली. 1848 मध्ये बुधवार पेठेत भिडेवाड्यात पहिली शाळा, 1851 रास्ता पेठेत दुसरी शाळा, 1852 वेताळ पेठेत तिसरी शाळा असा ओघ प्रखर विरोध आणि कष्ट सोसत सुरू झाला आणि शिक्षण कार्यास प्रारंभ झाला.